मित्रांनो, तूर पिकाचं जर योग्य नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला उत्पन्नसुद्धा होते. आता जर बघितलं इकडे तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने ह्या तूर लोंबलेली आहे. मग आता कित्येक शेतकरी याच्यामध्ये म्हणतात की आमचे बरेचसे फुलं गळलेले आहेत, त्याचबरोबर पात्यासुद्धा गळलेल्या आहेत आणि ती सिच्युएशन इथंसुद्धा आपल्याला बघता येईल. इथं तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात फुलं गळलेले आहेत आणि पात्यांचंसुद्धा आता इथं जर बघितलं तर ह्या पात्या तुम्हाला दिसतच आहे. तर मित्रांनो, काय होते एकंदरीत वातावरणाचा बदल आता जर म्हटलं तर ढगाळ वातावरण सगळ्या महाराष्ट्रभर एक चार पाच दिवसापासून आहे आणि त्याच्यामध्ये त्या ढगाळ वातावरणामुळे काय होते की एकंदरीत त्याची फुलगळ त्याचबरोबर पापडीची गळ होते. ते आता आपल्या हातातलं नाही आहे, परंतु आपल्या जे हातातलं आहे की एकंदरीत तूर पिकाचं योग्य नियोजन. आता इथं जर बघितलं तुम्ही तर बघा चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीची ही तूर आहे. याची उंची साधारणतः सात आठ फूट वरती आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला शेंगासुद्धा आहे. आता जर तसं म्हटलं तर हिला पाण्याची थोडीशी आवश्यक आवश्यकता आहे, कारण जमीन तुम्ही बघू शकता ही उरलेली आहे. परंतु काय शेतकरी काय करतात की जेव्हा तिला फुलंच असतात तेव्हाच पाणी देतात, मग काय होते की ते फुलं फुलं फुलंच राहतात. आता तो एकंदरीत जी गोष्ट होते त्याच्यामुळे मग शेंगा काही लवकर पकत नाही आणि फुलावस्थाच आढळून येते. आता इकडे दोन प्लॉट आहे, हा प्लॉट आणि हा समोरचा प्लॉट. इथं तू इथं जर बघितलं तर शेंगा पक्क्या झालेल्या आहेत, काही अजून पापड्या आहेत, परंतु फुलांचं प्रमाण शून्य आपल्याला म्हणता येईल. आणि या दोन लागवडीमधील अंतर म्हणजे ह्याला लागवड करून एक साधारणतः तीन दिवस झाल्यानंतर इकडे लागवड झाली होती. मग आता इकडे जर बघितलं तर अजून फुलावस्थेत आहे. मग आता याचा काय विषय झालेला होता की याला पाणी दिलं गेलं आणि पाणी दिलं गेलं आणि त्याच्यानंतर परत वरचं पाणी आलं देवाचं दोन नोव्हेंबरला. मग त्या गोष्टीमुळे असा विषय झाला की निश्चितच तो कालावधी वाढला, फुलं येत गेले, गळत गेले, येत गेले, गळत गेले, खाली जमिनीमध्ये जास्त प्रमाणात पाणी आढळून आलं. आणि आता जसजसं खालचं पाणी आटत आहे तसं तसं थोडंफार पक्का अवस्था त्याच्यामध्ये होत आहे. फुलांची संख्या खूप होती, परंतु तेवढं जसं पाहिजे तेवढं फुलांचं शेंगेमध्ये रूपांतर झालं नाही. आता हे एखाद दोन झाड तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने याला शेंगा लागलेल्या आहेत. तूर जर म्हटलं तर ही पण या प्लॉटमधली चारू आहे आणि ही पण या प्लॉटमध्ये अंकुरची चारू आहे. इकडे जर म्हटलं तर चांगल्या पद्धतीने शेंगा आणि यापेक्षाही जास्त पुढच्या वर्षी आपण याच्यात शेंगाचं प्रमाण तुम्हाला दाखवू. आता तुम्हाला मी दाखवतो की व्यवस्थापन करणं किती गरजेचं आहे. आपण जे दोन टप्पे क केले होते फवारणीचे, त्याच्यामध्ये पंधरा पंधरा दिवसाचा गॅप ठेवला होता. जे प्रोक्लेम आपण फवारणी घेतली होती त्याबरोबर बुरशीनाशक आणि काय म्हणता येईल एक मायक्रोन्युट्रिएंट घेतलं आणि टाटा बहार घेतलं होतं. मग पंधरा दिवसानंतर जे पापड्यात रूपांतर झालं, नेमक्याच सुरुवातीला पापड्या सुरू झाल्या तेव्हा आपण त्याच्यात फवारणी घेतली. तरीही तुम्हाला सांगतो की कुठल्याही फवारणीचा कालावधी दहा ते बारा दिवसच आपल्याला म्हणता येईल. आणि तुम्हाला याच्यामध्ये मी कुठेतरी जेव्हा सुरुवात झाली होती, हे बघा इथं अळीची सुरुवात झाली होती आणि या अळीनं एक दाण्याचा खल्लास केला. जेव्हा अळीची सुरुवात झाली असेल तेव्हाच आपली फवारणी झाली आणि अळी खलास झाली. मग आता फवारणी घेऊन आपल्याला एक साधारणतः चार ते पाच दिवस झाले, म्हणजे अजून सहा सात दिवस त्याचा जो कार्यकाल आहे आपल्याला चाललेला असं म्हणता येईल. तोपर्यंत आपल्या नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी टक्के शेंगा परिपक्व होऊन जातात एक आठ दिवसामध्ये. मग पुढं शेंगाच राहत नाही, त्यामुळे मग पुढची फवारणी घेणे काही एक गरजेचं नाही असं आपण म्हणू शकू. ज्या वेळेला आपल्याला ती फवारणी घ्यायची होती त्याच्यामध्ये आपली फुलांची संख्या साधारणतः चाळीस ते पन्नास टक्के होती. मग त्या अवस्थेत जर आपण कोराजन डायरेक्ट घेतलं असतं तर कोराजनमध्ये काय होते की ज्या पापड्या किंवा ज्या बारीक बारीक वरच्या शेंगा आहेत त्या भरतसुद्धा नाही. मग ती अवस्था आपल्याला टाळण्यासाठी आपण बॅरझेट याच्यामध्ये घेतलं होतं आणि निश्चितच बॅरझेटचा चांगला आपल्याला फायदा झालेला आहे. अशा पद्धतीनं घोषचे घोष शेंगा इथं या प्लॉटमध्ये आहेत. हा जो आपला दीड एकराचा प्लॉट आहे, जो फरक मी तुम्हाला दाखवला की कशा पद्धतीने एकंदरीत पाणीचं नियोजन. आता या अवस्थेमध्ये आपल्याला याला एक पाणी देणं गरजेचं आहे, परंतु आपल्या मोटरचा थोडासा बिघाड झाल्यामुळे आपलं ते लांबणीवर जात आहे. शक्यतोवर आपण ह्या एक दोन दिवसामध्ये जर पाण्याची अवस्था झाली तर आपण मोजून तीन तीन तास ड्रीपच्या माध्यमातून या दीड एकराला आणि पुढच्या साडेतीन एकराला पाण्याची अरेंजमेंट करू. मित्रांनो, अशा सिच्युएशनमध्ये आता बघा ढगाळ वातावरणच आहे, तर जेवढा माल आपला पक्का व्हायचा आहे तेवढाच पक्का होणार. अजून तुम्ही याच्यात कुठलीही फवारणी घ्या ते बाकीचं मटेरियल याच्यामध्ये टिकत नाही आहे. कारण इथं बघा तुम्ही की ह्या वरच्या ज्या पापड्या आहेत ह्या ऑटोमॅटिकली त्या वातावरणामध्ये गळून पडत आहे आणि त्याला आपण कितीही चांगली स्ट्रॉंग आणि दर्जेदार फवारणी घेतली तरीही त्याचा उपयोग होत नाही. याच्यामध्ये जर बघितलं तर कुठं आपलं तूर पीक एकदम जोरदार आहे, कुठं थोडंसं जमिनीच्या दोषामुळे साधं सिंपल आलेलं आहे. आता नियोजन जर म्हटलं तर आपलं नियोजन चांगल्या पद्धतीने आहे, कारण आपण याच्यामध्ये अंतरसुद्धा जास्त ठेवलेलं आहे, परंतु कुठेतरी जमिनीचा दोष, जमीन जशी असली त्या हिशोबाने ते तूर पीक तुमचं तयार होते. ड्रीपच्या माध्यमातून लागवड केलेली आहे, दोन दोन दाणे आपण त्याच्यामध्ये, आणि एवढं अंतर हे पूर्ण व्यापून टाकते. पुढच्या वेळेस आपण एकच बी ठेवू, फक्त याच्यातलं म मधातलं अंतर कमी करू. आणि लागवड जेवढी तुम्ही लवकर कराल मित्रांनो तेवढं त्याचा निश्चितच फायदा होते. म्हणजे याच्यापेक्षा अर्ली लवकर म्हणजे आठ ते दहा दिवसा अगोदर आपली जी लागवड आहे त्याच्यामध्ये तूर पीक एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि भरघोस आहे. ते प्लॉटमध्ये आपलं अंतर साडेदहा फूट आहे तरीही आपलं चांगल्या पद्धतीने ते अंतर भरलेलं आहे. इथं अंतर आपलं बारा फूट ठेवलं तरीसुद्धा ते जसं पाहिजे तसं भरत नाही आहे. मग निश्चितच ह्या गोष्टी तुम्हाला करणे गरजेचं आहे. तुम्ही जर बागायती तूर पीक घ्यायचं ठरवलं असेल तर तुमची लागवड जेवढी लवकर म्हणजे साधारणतः शेवटच्या हप्त्यामध्ये मेच्या किंवा एक जून कमीत कमी म्हणजे एक जूनच्या पुढं जशी जशी लागवड जाईल तसं तसं उत्पन्न निश्चितच तुमचं कमी कमी आपल्याला म्हणता येईल. हा जो आपला प्लॉट आहे पुढं आपण तुम्हाला दाखवता येईल की आता इथं काय झालं होतं, जे विरळ आपल्याला शेंगांचं प्रमाण दिसते तर इथं काय झालं होतं की सोयाबीनचं ते तास आहे ते जवळ आलं होतं याच्या, त्यामुळे काय झालं की याची असे फांद्या फुटण्या फुटल्याच नाही आणि उभी उभी ग्रोथ झाली. परंतु ह्याच प्लॉटमध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न किंवा चांगलं शेंगांचं प्रमाण मी पुढं दाखवतो. आता इथनं आपण जाऊ, म्हणजे जसं तुमचं चांगलं नियोजन तसं एकंदरीत तुमचं उत्पन्न असं निश्चितच याच्यामध्ये आहे. कारण आपण खत व्यवस्थापन किंवा त्याच्यामध्ये कीड नियंत्रण ह्या सगळ्या गोष्टी सारख्याच करत असतो. आता इथं बघा, इथंच जर बघितलं तर चांगल्या क्वालिटीच्या शेंगा त्याचबरोबर पूर्ण अशा तूर खाली लोंबलेल्या आहेत, इथंसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आता फुल अवस्था पूर्णपणे संपलेली आहे. तेच अजून पुढं पुढं जसं आपण जाऊ तसं तसं क्वालिटीच्या शेंगा. आता याच्यात अंतर जे झालेलं आहे बारा फूट ते फार जास्त झालेलं आहे. पुढच्या वेळेस आपण याच्यात आठच फूट अंतर घेऊ. ड्रीपच्या माध्यमातून मधातली एक नळी काढून टाकायची, कारण जो जुगाड आहे आपला पहिला चार चार फुटाचा कपाशीचा जुगाड होता, तोच जुगाड वापरून इथं एक नळी त्याच्यातून काढून टाकायची किंवा मधात एक नळी ठेवून त्याच्यामध्ये मग तुम्ही कपाशीचं एक तास सुद्धा घेऊ शकता. आता कित्येक शेतकऱ्यांचं म्हणणं झालं जर त्याच्यामध्ये आपण एक तास कपाशीचं घेतलं तर त्याच्यात काय होते की ती कपाशी चांगल्या पद्धतीने फुलत नाही किंवा चांगला तिला क्वालिटीचा कापूस होत नाही, तो एकंदरीत त्याच्यामध्ये तोटा आपल्याला सहन करावा लागतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही उडीद घेऊ शकता, मूग घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही सोयाबीनसुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. इथं बघा, आता इथं जर म्हटलं तर चांगल्या शेंगासुद्धा आहे आणि चांगल्या पद्धतीने आलेल्यासुद्धा आहे. इकडं सगळं आपलं तूरपीक एकदम ओके आहे, खाली शेंगासुद्धा लोंबलेला आहे. आता उत्पन्न म्हटलं तर ते निश्चितच किती होईल काय होईल तो पुढचा भाग, परंतु जे आपण अरेंजमेंट केली होती, ज्या ज्या गोष्टी आपण याच्यामध्ये ह्या दीड एकरच्या प्लॉटमध्ये केलेल्या होत्या त्याचा आपला निश्चितच फायदा झालेला आहे. जे आपण पारंपरिक पद्धतीने करतो त्यापेक्षा शेंगाही चांगल्या आहेत आणि एकंदरीत उत्पन्नसुद्धा चांगलं होईल अशी आपल्याला आशा आहे. पूर्ण आपला जो दीड एकराचा प्लॉट आहे तिथं, परंतु एक याच्यामध्ये झालेलं आहे की याच्यात अंतर जास्त घेतल्यामुळे त्याचा आपल्याला तोटा सहन करावा लागेल. पुढच्या वर्षी याच्यात आपण अंतर कमी करणार आहोत आठ फुटावरती. आता बघा इथं चांगल्या पद्धतीने क्वालिटीच्या शेंगा आहे आणि जे खाली जी लागवड आहे ती पण थोडीशी आपण कमी करणार आहोत. एक एकच दाणा घ्यायचा, परंतु दीड, आता हे सव्वा फूट किंवा दीड फूट असं अंतर झालेलं आहे. तर मधात याच्यामध्ये एक दाणा आपण त्याच्यामध्ये घेऊ आणि दीड फुटामध्ये दोन दाणे अशी लागवड करू. मग तसं तुम्ही टोकनच्या माध्यमातून सुद्धा घेऊ शकता. पुढच्या वेळेस आपण टोकनचा वापर जर करता आला तर तो टोकनचा वापर निश्चितच करू. तर मित्रांनो, असं एकंदरीत आपलं पीक आहे. आता कित्येक शेतकरी अजूनही कमेंट करत आहे की त्यांची अजून फुलावस्थाच आहे. तर एकंदरीत त्याच्यामध्ये मग फवारणीचा त्यांनी फवारणी घेतली नसेल, कारण आता बरेच असे बायो स्टिम्युलेटर असे आहेत की ते काय करतात की फुलावस्था जर झा असलेली आहे तुमच्या शेतात तर फुलांचं रूपांतर पटापट पटापट ह्या पापडीमध्ये करतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार यूज करा, त्याच्यात इझी स्टीम नावाचं एक येते ते यूज करा, किंवा आपण कुठल्याही कीटकनाशकाच्या दुकानावर जर गेलो तर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने तशा क्वालिटीचं सजेस्ट करतात. तर मित्रांनो, एकंदरीत सांगण्याचा उद्दिष्ट हा होता आजच्या व्हिडिओमध्ये की तुम्हीही चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि एकंदरीत चांगलं उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला आता जेव्हा उत्पन्न होईल तेव्हा आपण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहोत आणि कशा पद्धतीने नवीन नवीन व्हेरायटी जरी असतील तर तुम्ही त्याच्यासुद्धा कमेंट करू शकता की ही व्हेरायटी अशा पद्धतीने उत्पन्न देते किंवा हिचं एकंदरीत असं वैशिष्ट्य आहे. कारण अर्ली जेवढ्या व्हेरायटीज असतील तेवढं आपल्याला लवकरच उत्पन्न येते आणि त्या गोष्टी आपल्या लवकर हातात येतात. व्हिडिओ पुन्हा आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळे व्हिडिओ येतील आणि निश्चितच तुम्हाला लागवडीपासून आतापर्यंत कसं कसं आपण नियोजन केलेलं आहे ते सगळे व्हिडिओ मिळतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.